समस्त सृष्टीचक्रावरती नकारात्मकता ऊर्जा ही या अमावस्येच्या दिवशी जेवढ्या तांत्रिक साधना किंवा यांत्रिक साधना किंवा मांत्रिक साधना केल्या जातात त्याच्यामध्ये सुद्धा खूप लवकर यश. तुम्ही जाणून आहात की अमावस्येच्या दिवशी जेवढी नकारात्मकता. ओम सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौरासी सिद्धो का आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण येणारी जी अमावस्या आहे जी दर्श पिठोरी या नावाने ओळखली जाते याबद्दल थोडक्यामध्ये माहिती सांगण्याचा हा प्रयत्न असणार आहे. श्रावण मासमध्ये येणाऱ्या अमावस्येला महत्त्व काय आहे किंवा दर्श पिठोरी या अमावस्येची खऱ्या अर्थी कथा ही कशा रीतीने आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले गेलेली आहे, ही अमावस्या येत कधी आहे, या अमावस्येच्या दिवशी आपण काय करायला हवे काय करायला नको या सर्व गोष्टींवरती आपण आज मार्गदर्शन करणार आहोत. ही श्रावण महिन्यातली जी आता अमावस्या येत आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार येत आहे शुक्रवार, या दिवशी अमावस्या ही सुरुवात होणारी आहे. म्हणजे थोडक्यामध्ये बावीस तारखेला दुपारी बाराला अमावस्या लागेल, ती तेवीस तारखेच्या दुपारी बारापर्यंत अमावस्या चालू राहणार आहे. तेवीस तारखेची जी तिथी असेल ती अमावस्या असेल, परंतु जी रात्री असेल अमावस्याची ती बावीस तारखेची असेल म्हणजेच शुक्रवारची. या अनुषंगाने ही दर्शपिठोरी अमावस्या येत आहे. या दर्शपिठोरी अमावस्येबद्दल एक कहाणी किंवा एक आख्यायिका आपल्याला पाहायला मिळते. ती आख्यायिका अशी आहे की विदेहा नामक एक स्त्री होती, ज्या विदेहा नामक स्त्रीला संपूर्ण वर्षभराच्या कालखंडामध्ये फक्त श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या दर्शपिठोरी अमावस्येलाच मूल हे होत असायचे, परंतु ते टिकत नसायचे. आठ मुलं झाले परंतु एकही मूल या दर्शपिठोरी अमावस्येला जन्मलेलं हे टिकलेलं नव्हतं. तर त्या अनुषंगाने तिच्या मिस्टरने म्हणजेच तिच्या नवऱ्याने या विदेहा नामक स्त्रीला घरातून हाकलून दिले. मग ही दुःखित झालेली स्त्री एका विहिरीच्या जवळ गेली आणि तिथे तिने चौसष्ट देवतांची पूजा केली. बरं, आता हे चौसष्ट देवता कोणते याचं खऱ्या अर्थी वर्णन कुठे आपल्याला मिळत नाही, पण चौसष्ट हा जो अंक आहे हा खऱ्या अर्थी संबंधित आहे हा भैरवांच्या रिगार्डिंग. कारण पहा, अनिशा श्रावण मास, श्रावण मासमध्ये येणारी कृष्ण पक्षातली ही अमावस्या म्हणजेच ही भैरवालाच रिलेट करते. चौसष्ट अंक हा सुद्धा भैरवाशी रिलेट करतो. त्यामुळे या विदेहा नामक स्त्रीने चौसष्ट देवतांची पूजा एका विहिरीच्या जवळ केली. तेव्हा त्या विहिरीवरती त्या बाईला म्हणजेच त्या विदेहा नामक स्त्रीला चौसष्ट देवता हे प्रसन्न होतात आणि इथून पुढच्या कालखंडामध्ये तुला आठ वेळा पुत्ररत्न प्राप्त होईल असा आशीर्वाद सुद्धा देतात. आणि या विदेहा नामक स्त्रीला आठ वेळा पुत्ररत्नाची प्राप्ती होते, जे की चिरकाल किंवा दीर्घायुष्य त्यांना लाभते. या अनुषंगाने ही अमावस्याची खऱ्या अर्थी तर कथा आपल्याला सांगितल्या जाते. बरं, आता ही अमावस्या ही विदेहा नामक स्त्रीवरती घडलेला प्रसंग, या अनुषंगाने तिला झालेले पुत्ररत्नांची प्राप्ती, या अनुषंगाने तिने केलेलं व्रत, याच्याबद्दल कुठे ना कुठे ही अमावस्या ही फिरताना आपल्याला पाहायला मिळते. खेडोपाड्यांमध्ये किंवा असे काही घरं आहेत ज्याच्यामध्ये जे रीतिरिवाज हे निभावले जातात किंवा कुळाचाराप्रमाणे ही अमावस्या म्हणजे श्रावण महिन्यातली ही जी दर्श पिठोरी अमावस्या आहे ती घरामध्ये याची पूजनसुद्धा केलं जातं.
याच्या पूजनामध्ये खास करून सप्तमांत्रिकांचा एक डोंगर रचला जातो, त्याच्यावरती सात काकड्या या ठेवल्या जातात. या दिवशी हविषान्न हे घेतलं जातं, म्हणजेच घरामध्ये कोणत्याही पद्धतीचं अन्न हे पकवलं जात नाही. हविषान्नाच्या रूपामध्ये किंवा फळांच्या रूपाच्या अनुषंगाने हे अन्न ग्रहण केलं जातं. आणि खास करून या दिवशी दुधी भोपळा असेल, काकडी असेल किंवा बीजयुक्त जे पदार्थ मांडले गेले आहेत किंवा बीजयुक्त जेवढे फळं आहेत हे खाल्ल्या जात नाहीत. मग याच्यामध्ये वांगेसुद्धा येतात. या अनुषंगाने हे फळं या दिवशी खात नाहीत. त्याच अनुषंगाने सप्तमांत्रिकांच्या पूजेच्या बरोबर सुवासिनीचं जे लेणं असतं त्याच्यामध्ये हिरवं कापड किंवा हिरव्या रंगाचा चुडा किंवा हिरव्या रंगाचा पीस, दोन बांगड्या, हळदी कुंकू हे सुद्धा त्याच डोंगराच्या शेजारी रचले जातात किंवा त्याच्या शेजारी ते ठेवले सुद्धा जातात. बांगड्या असतील, साज असेल हा सुद्धा तिथे ठेवला जातो. त्याच अनुषंगाने खाण्याची पाने किंवा थोडक्यामध्ये आपण ज्याला म्हणू विड्याची पाने, सुपाऱ्या ह्या सुद्धा तिथे मांडल्या जातात. विड्याची पाने किती ठेवले जातात? खऱ्या अर्थी जर प्रथा पाहिली तर शंभर विड्यांच्या पानाचा नैवेद्य या दिवशी किंवा या अमावस्येला हा मांडला गेला आहे. सप्तमातृकांचं सुद्धा पूजन या दर्शपिठोरी अमावस्येला खास करून केलं जातं. याच पूजेदरम्यान शंकराची पिंड म्हणजे महादेवाची पिंडी सुद्धा केली जाते आणि महादेवाच्या पिंडीला आठ पुरणाच्या पोळ्यांचा नैवेद्य सुद्धा या अमावस्येला दाखवण्याची प्रथा आहे बरं का. या अनुषंगाने ही पूजा जी राहते हे महादेवासाठी किंवा भैरवांसाठी, ज्या अनुषंगाने श्रावण मास हे संपूर्णपणे सर्व देवी देवता आणि महादेवाच्या पूजनासाठी विशेष मानला गेला आहे. याच अनुषंगाने श्रावण मासमध्ये येणारी ही जी अमावस्या आहे ज्याला दर्शपिठोरी अमावस्या म्हणतात ही सुद्धा विशेष लाभप्रद मानले गेलेली आहे. खास करून पहा याच्यामध्ये तंत्रक्रिया किंवा तांत्रिक विधी जेवढ्या अनुषंगाने केले जातात त्याला सुद्धा कुठे ना कुठे यश हे खूप लवकर मिळतं. मग या अमावस्येला खास करून देवी देवतांची केली जाणारी तंत्रपूजा किंवा तांत्रिक पूजा ही विशेष लाभप्रद सुद्धा मानल्या गेलेली आहे. जोगिनी असतील, bhairav असतील किंवा वीर असतील किंवा कोणत्याही पद्धतीची तंत्रपूजा ही विशेष लाभप्रद निश्चितपणे असते. मग या दिवशी आपण केलं काय पाहिजे किंवा काय करू नये हे सुद्धा आपण आता समजून घेऊया. मुळामध्ये पहा, तिथी ही अमावस्येची आहे, प्रहर हा अमावस्येचा आहे. तुम्ही जाणून आहात की अमावस्येच्या दिवशी जेवढी नकारात्मकता, जेवढी निगेटिव्ह एनर्जी असतात, जे तत्व असतात ते तीक्ष्ण असतात किंवा ते तीव्रतेने ॲक्टिव्हेट असतात. म्हणून या अमावस्येच्या दिवशी खास करून कोणत्याही पद्धतीची मोठी रिस्क किंवा वाहन चालवताना निष्काळजीपणा, अचानकपणे कुठे जाण्याची वेळ आली तर कॅज्युअली न जाणे ह्या गोष्टी कुठेतरी फॉलो करण्याचा प्रयत्न करा. कुणाच्याही घरी अमावस्येच्या दिवशी खास करून जर तुम्हाला बोलावून असेल जेवण करण्यासाठी तर ते सुद्धा तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. अमावस्येच्या दिवशी खास करून घरातल्या देवी देवतेंची पूजा ही तर अवश्यपणे केलीच पाहिजे, कारण घरामध्ये जे आपले देवी देवता असतात, जे तुमचे कुळदेवता कुळस्वामी असतात, हे कुठे ना कुठे तुमच्या परिवाराचे रक्षण करते सुद्धा निश्चितपणे असतात. ज्या घरामध्ये देवी देवतांचं पूजन हे नित्यक्रमामध्ये होतं आणि खास करून अमावस्येला तर होतेच होते, अशा घरामध्ये एक चैतन्य, पॉझिटिव्ह एनर्जी ही निश्चितपणे राहते. याच अनुषंगाने अमावस्येच्या दिवशी खास करून ज्याला बीज म्हणू, ज्याच्यामध्ये बिया असतात, असे कोणतेही पदार्थ, फळं हे खऱ्या अर्थी खाऊ नयेत. याच अनुषंगाने या अमावस्येच्या दिवशी तुम्ही बजरंगबाणसारखे पाठ तुमच्या घरामध्ये करू शकता, चंडी कवच सारखे पाठ हे सुद्धा घरामध्ये सिद्ध करू शकता. बजरंगबली असेल किंवा चंडी माता असेल, नाथ संप्रदाय असेल, हनुमंतराय असतील किंवा bhairav असतील, हे तंत्र किंवा तंत्रविषयक पूजेला हे रिलेट करतात. त्यामुळे जेवढ्या तांत्रिक साधना किंवा यांत्रिक साधना किंवा मांत्रिक साधना केली जातात त्याच्यामध्ये सुद्धा खूप लवकर यश किंवा लवकर कार्याची सिद्धी या अमावस्येच्या रात्री होते. ह्या दिवशी मुलाबाळांच्या वंशवृद्धीकरता पूजा घातल्या जातात, घरातील देवी देवतांना साकडं घातलं जातं, खास करून महादेवाला साकडं याच्यामध्ये घातलं जातं, प्रार्थना केली जाते. पूजा जर घरामध्ये समजा तुम्हाला अशा रिलेटेड करता येत नसेल तर ब्राह्मण दाम्पत्य सुद्धा तुम्ही या दिवशी घरी बोलावला तरी सुद्धा चालणार आहे. ज्या अनुषंगाने तुम्ही पूजा, धर्म, आचरण करत असाल ते अवश्यपणे करा. अमावस्येच्या दिवशी केलं जाणार जे तर्पण असेल याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी केलं जाणार जे दान आहे याला सुद्धा तितकंच विशेष महत्त्व आहे. म्हणजे अमावस्या तिथी ही खास करून जी मानले गेलेली आहे ही जेवढे तीक्ष्ण पद्धतीचे कार्य असतात, बरं तीक्ष्ण कार्य म्हणजे कोणते, जे खऱ्या अर्थी tantra थ्रू हे सिद्ध होतात, याला ही विशेष किंवा लाभप्रद मानले गेले आहे. या अमावस्येच्या दिवशी खास करून कोणत्याही पद्धतीची मोठी रिस्क हे खऱ्या अर्थी घेतली नाही पाहिजे. कारण काय आहे, समस्त सृष्टीचक्रावरती नकारात्मकता ऊर्जा ही या अमावस्येच्या दिवशी एका चरमसीमेवरती असते. थोडक्यामध्ये त्यांची कुठे ना कुठे ताकद ही वाढलेली असते. जर समजा आपण दैवी पाठ कुठला सिद्ध केला नसेल, कवच सिद्ध केलं नसेल, आपल्या मागे देवी देवतेंचा आशीर्वाद नसेल तर निश्चितपणे या शक्ती बलाढ्य असतात आणि कुठे ना कुठे चुकीच्या घटनेमध्ये एखादा व्यक्तिरेखा हा अडकू शकतो. त्यामुळे अमावस्येच्या तिथी खास करून कोणत्याही पद्धतीची मोठी रिस्क ही खऱ्या अर्थी घेतली गेली नाही पाहिजे. श्रावण मासमध्ये येणारी पिठोरी अमावस्या यावरती माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. निश्चित आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ हा अगदीच नवीन काहीतरी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळालेली असेल आणि तुम्हाला आवडलं सुद्धा असेल, ते कमेंटद्वारे आम्हाला अवश्यपणे तुम्ही सूचित करावे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.